सातारा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच साठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे ही याचिका शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार निलेश सुभाष मोरे यांनी दाखल केली असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार धमकावणे हिंसाचार तसेच आदर्श आचारसंहितेच्या गंभीर उल्लंघनामुळे सदर निवडणूक रद्द ठरवण्याची मागणी करण्यात आली आहे ही याचिका ॲडव्होकेट कृणाल टोनपे ॲडव्होकेट निकिता आनंदाचे ॲडव्होकेट गौतम कुलकर्णी ॲडव्होकेट अनिरुद्ध रोटे वैभव राऊत आणि रोहिणी सिदाम यांच्यामार्फत दाखल करण्यात आली असून याचिकेनुसार प्रतिवादी विजय शिवाजी देसाई भाजप उमेदवार व त्यांच्या समर्थकांच्या कृत्यामुळे निवडणूक प्रक्रिया प्रभावित झाली मतदानाच्या दिवशी धंदे प्रशिक्षण केंद्र आय टी आय मतदान केंद्र व रिमान होम मतदान केंद्रासह विविध ठिकाणी मतदार मतदान केंद्रात भाजपचे कमळ चिन्ह असलेल्या चिट्ट्या बेकायदेशीरित्या घेऊन जात असल्याचे आरोप करण्यात आले आहेत याबाबत याचिकाकर्त्यांच्या मतदान प्रतिनिधींनी वारंवार हरकती घेतल्या असतानाही अनेक बूथ प्रमुखांनी त्या हरकती नोंदवल्या नाहीत किंवा कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही असा आरोप आहे तीन चार वेळा मी स्वतः फोन केला यंत्रणेला जरा येऊन चेक करायचं तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती आम्ही मुलं सोडून द्या दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून उभा राहण्या गेलो स्वतः तर तिथे असं वाटत चालू होतं शंभर मीटरचा परिघात जो होता शंभर मीटरच्या बाहेर जो बूथ असतो तिथे ऍक्च्युअली उमेदवाराची टीम पाहिजे असते म्हणजे कार्यकर्ते लोक तर त्या झालं झाला असं त्या बूथवर कोणत नव्हतं त्यांच्या कुणाच्याच बूथवर म्हणून सगळी जे ते शंभर मीटरच्या परिघाच्या आतमध्ये होते मग तिथं स्वतः मी दोन तीन वेळा आमचे पालकमंत्री आहेत शंभर देसाई साहेब त्यांच्या त्यांच्याकडून निरोप घ्यायला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आहे ना ते दोन तीन वेळा ते वेळा आले होते पण ते लोक येऊन गेले की परत तेच चालू व्हायचं की यायचे वयस्कर आणलाय आणलाय बाबा पाणी घेऊन जातोय वडापाव घेऊन जातोय सँडविच घेऊन जातोय कोणाला बरप वेळा बोलले हे प्रकार बंद करा तुम्ही असे तर काही चालूच होतं तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार होत्या त्यांचा मला हे आला बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटतात चालेल म्हणून समोरच कुठं रिमांड होमचे चा तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश सुद्धा म्हणून त्याला बोललो तर खाली जाऊन बघून त्याच्या आधी सुद्धा अकरा वाजता आमचा टी आयच्या इथं तिथं आमचा अमोलिंग बुध प्रमुख असलेला तरी दोन वेळा इथं हे केलं चिठ्ठी दाखवली त्या केंद्रप्रमुखाला तर दोन वेळा त्यांनी ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली तरी पण त्यांनी काही निवडणूक थांबवली काय नाही घटना घडल्या तीन त्यातल्या दोन त्यांनी करून घेतल्या लिगलमध्ये म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं तिसऱ्या घेतलीच नाही आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या आयटीआय मध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं तर तो गेला महेशास तिथले दोन आमचे प्रमुख होते त्यांना बोला रिलीफ कर चहा आठ्याला था काहीतरी आणि तिथून म्हणले तू ये मागव पैसे वाटते त्याला बघून घे असे ते दोघं जणांना गेली तिथं तिने बघितलं तर चिठ्ठीचा प्रकार आलेला तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय समोर पकडलंय व्हिडिओ शूटिंग ते ॲड आहे की केंद्रप्रमाणे बोलतोय तो निवडणूक आयोगाच्या कर्मचारी होत्यांना की तुम्ही एक तक्रार नोंद करा ऑब्जेक्शन घ्या लवकरात लवकर नसेल जमत तर पोलीस यंत्रणे बोलवा त्यासाठी कोणी दोन्ही खोल्या होत्या खोली क्रमांक तीन आणि चार दोन्ही खोली त्यांचीच लोकं होती आत्महत्य सर्व बसलेले असे दिसतात व्हिडिओमध्ये जिथं जी लोक बसतात निवडणूक आयोगाची लोकं बूथ प्रमुखाची मुलं वेगळे असतात टीम यांची त्यांच्या टीमवर त्यांची लोकं बसलेत नातेवाईक बसलेत असं झालं असे घटना घड होती दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काय झालं नाही पण छुटी तो बाहेर आला स्वतः सांगत होता पोलिसांना बोलून घेतलं त्यानं पोलिसांची गाडी जिथं गेली घटनास्थळी तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्यात चाळीस पन्नास जणांनी त्यावर मारहाण केली जातीवर शिवाय गायकून त्याला मारहाण केली एकटा बघून चाळीस पन्नास जणांनी त्याला तुटून पडले त्यावर तिथून मग मी तिथं गेलो प्रतिष्ठा तिथं बघ मी जायपर्यंत गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता महेश्वर दास जेणे सांगत होता की त्याला घेऊन गेले प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता तो त्याच्याने चिठ्ठी आणली आतमध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये चिठ्ठी आणली म्हणून हा नियम आहे आजच्यासहित तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की चिठ्ठी आलेली आतमध्ये त्या टोनपेला आणि महेश्वर आमचा कार्यकर्ता ह्याला दोघांना घेऊन पोलिस यंत्रणा तिथून तसं मी छोट्या गाडी गेलो होती माझ्या कार्यकर्त्यांना प्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पोलिस की नक्की काय प्रकरण चाललंय तर त्यावेळेला ते पोलीस काही तक्रार घेत नव्हते मग तर आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत मोठे बंधू आहेत आमचे त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन केला असं जर घटना घडलेली आहे तिथं ते, ते स्वतः मोठे बंधूसुद्धा आले फोन फोन झाले कोणी करून एस कोणी तक्रार दखल घेऊन घेतली नाही काय नाही मग शिवकी आम्ही तिथं आंदोलन केलं एक वाजून सह मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच मी बसलो आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन ज्या ह्याच्या गुतवर होते ना ते सर्व येऊन की नवीन कधी थांबवा तिथल्याही लोकल पी आय आले मस्के साहेब तरी पण दोन मिनिटात म्हटल्या आलो ते काय परत आलेत नाही ते आम्ही चारपर्यंत मध्ये त्यांची वाट बघितली सायंकाळी चारपर्यंत ते आलेच नाही मग ते आमचे मोठे बंधू म्हणजे दोन मिनिट थांबा लिहायच चालू मध्ये म्हणजे महेश सुद्धा मुंना आमचा मग कार्यकर्ता त्याचे थांबवलं आणि ते तक्रार तरी दाखल करून घ्या बोललो तरी तक्रार पण त्यांनी दाखवून घेतली नाही डिवाईस बी तर रात्री आठ वाजता आले ॲक्च्युली तो म्हणतो जाती वेळा शिवाय गेली लवकर लवकर करा पण डिवाईस बी तिथं आले नव्हते असं सर्व प्रकरण घडलेलं आहे आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक आगायला तक्रार दाखल केली आहे त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारकुल साहेब आहेत प्रांत अधिकारी त्यांच्याकडून तक्रार अर्ज केला होता आणि सीओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे झळक सर आम्ही तक्रार नोंद करून लगेच बारणेशीला पत्र आले की आज ती घटना घडलेली आणि आन त्यानंतर कुणी शहानी शहा अजूनपर्यंत कुणी घेतली नाही म्हणून आम्ही आपल्या हायकोर्टात गेलेलो आहे आणि काल दाखल केलेली आहे काल तीन वाजता झाली आहे ना चिठ्ठी कमळाची नव्हतं उमेदवार नाव होतं विजय देसाई प्रभाग क्रमांक पाच ब आणि ते शाळेचं नाव आणि मतदाराचं आयडी कार्ड नाही काय तात्पर्य काय तर चिठ्ठी कायदे महामारी समोर चिठ्ठी मतदान करून आले ना त्या आज चिठ्ठी पैसे पण मिळतात त्यावर असं त्यांनी चाललेली चर्चा म्हणून आमचा माहिती चिठ्ठीवर होत सगळं आणि चिठ्ठी पण अशी होती आता चिठ्ठी आम्ही बी काढली आम्ही पण उमेदवार आहे ना चिठ्ठी तो हे असतो ना पंचिंग केलेला अर्धा भाग काढून टाकतो ना माणसं आणि तोंडपी जो मुलगा रस म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित असतील अशिक्षित असं कोण नव्हतं त्या प्रभाग मध्ये त्या बुथवर सगळे शिक्षित होते सगळ्यांना तर ते बरेपणे चिठ्ठी तात्काळ चिठ्ठी काढायची लगेच पण द्यायची असा प्रकार घडले होते आता काय मागणी आता मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि निवडणूक व्हायची हे दोन आम्ही मागणी सांगितलेली फक्त पाच नंबरची फक्त पाच ब मला पैसे वाटप चाललं होतं तिथं का पैसे वाटप वाटप सांगत होते तो मुलगा गेलेला महेश शिवदास कार्यकर्ता आमचा तो पोलिसांना बोलवतो आपण तिथं होते सगळे होमगार्डच होमगार्ड मधले आम्ही नाही सांगणार केंद्र प्रमुख सांगितले चिट्टी घेऊन आत्मे चाललेले प्रकार हा थांबवा तुम्ही तक्रार नोंद करा त्यात दोन्ही केंद्र प्रमुख होते दोन खोल्यांचे त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही आमच्या त्या त्या बेडचे जे सीसीटीव्ही आमचे जे व्हिडिओ <laughs> होते <laughs> त्या पत्रकारांकडे सर्व बातमी झाले सोशल मीडियावर ते व्हिडिओ आहे मेन व्हिडिओ जो पोलीस डिपार्टमेंटने काढला होता म्हणजे ज्यावेळेला वेळेला पोलीस यंत्रणा तिथे पोहोचली त्या महेश दत्तच्या यांच्या कॉलवर त्याला मारा झाली तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे त्यांनी आज आम्हाला दिला नाही नाही दिला आम्ही जसं पत्र पण दिलेले दीड वाजता पण आम्ही आंदोलन केलेलं दीड ते चार चार हो mm -hmm. ते पाच फक्त आम्ही दोन म्हणजे दम बघून तरी यावं काय म्हणजे अर्ध्याला गेलो प्रत्येकाच्या वेळ एक तास फिरलो बाकी सर्व टीम आमची इथं होती आणि परत सायंकाळी तक्रार दाखल करत नाहीत म्हणून साडेपाच ते परत आठ नऊ पर्यंत आम्ही बसणार ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस तुमच्यातल्या कार्यकर्त्यांनी कोणी तो बख, व्हिडिओ काढला होता तशा पद्धतीचा काय पुरावा तुम्ही पुलीस स्टेशन दिलेला आहे पुरावे पण बारकुल साहेब आहेत आपले त्यांच्याकडे पुरावे दिलेत कालच मला धळ साहेबांनी सांगितलं बोलून मला नोटीस पाठवली त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे माहिती होते जे हायकोर्टात निवडणूक आयोग दिले ते मी त्यांच्यावर पोच केलेले मध्ये दे सर्व त्याच्यावर त्याच्यावरती काही पोलिसांनी स्थानिक पोलिसांनी काय नाही काही नाही त्यावेळेला एस पी सर म्हटले होते त्याशिवाय रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक वन प्रमाणे कारवाई करतो पण अजून दोन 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 वेळा आम्ही मी स्वतः गेलो होतो महेश सुद्धाच गेलते आमचे स्वतः मी दोघं गेलो त्यांनी अजून काय आम्हाला एक पत्र बंद दिलं नाही महेश केस मध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते काहीच घेतलं नव्हतं हा केला ना हो केलाय पैसे वाटप करत होते अहो पहिले तीन दिवस पैसे वाटप करत होते मी सर्वांना सांगत होतो सर्व जनतेला पण माहिती आहे टेबल टाकून बसले होते कुठे कुठं आहेत पैसे ती वाटू त्याचा अर्थ होत नाही ना आता तीन दिवस मी वाटू सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तूच नेमका पाळायला पाहिजे किमान आदेश प्रत्येक पैसे वाटतो जेवण वाटतो ते काही नवीन बाब नाही आहे महाराष्ट्राला पण शंभर मध्ये आता जो नियम आहे आज तो तुम्ही सांभाळला पाहिजे पाणी बॉटल सँडविच काय चाललं होतं भाजपच्या भाजपच्या निवडणूक प्रक्रिया प्रभावित केल्यास तुमचं तुम हो हो, हो नक्कीच आता निकाल दोन दिवसावर म्हणजे आहे आणि आजच्या वेळेला तुम्ही याचिका दाखल केलेली आहे या गोष्टी यंत्रणेनं डिले केला यंत्रणे नाही नाही आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते सर्व सांगतोय आम्ही पोलीस यंत्रणा सांगतोय ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना पण सांगितले त्यांना पण अर्ज दिलेला आहे इव्हन कलेक्टर ऑफ साहेबांकडे पण अर्ज केलेला पण त्यांच्यानं काहीच त्यांनी मागितलं पाहिजे ऍक्च्युअली त्यांनी सर्व सर्च केला पाहिजे पण त्यांनी सर्च केलंच नाही दुसरी गोष्ट आम्ही पुरा आम्हाला पुरावे मागितले आम्ही पण दिले असते आता काल मला दोन तारखे नोटीस दोन तारखेला पत्र व्यवहार केला आहे आपल्या जड सरांकडे तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं तुमच्याकडे काय पुरावे तिथे तेरा तारखेला दोन दिवस सुट्टी पंधरा तारखेला घेऊन तिथे पुरावे जमा केलेत मी त्यांच्याकडे तरी अद्याप त्यांच्याकडून कुठलीच नाही आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका